भेंडीची भाजी तरी सर्वांनी खाल्लाय, पण कधी तुम्ही भेंडीची आमटी खाल्लाय का? हो हो, बरोबर ऐकलात. आपण आज बनवणार आहोत भेंडीची आमटी. ह्या ना भेंड्या थोड्याशा मोठ्या साईजच्या असतात आणि ह्याची आमटीच बनवतात. खूप छान आमटी होते आणि खेडेगावामध्ये तरी ना चुलीवरची जेव्हा भेंडीची आमटी बनवतात ना, त्याची टेस्ट खरंच भारी लागते. तर मी जेव्हा गावी गेले होते तेव्हा ह्या शेतातून भेंड्या आणल्या होत्या. सगळ्या भेंड्या व्यवस्थित सोलून वगैरे ह्याच्यातले जे बी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि खास करून ह्या भेंडीला ना काटे असतात, ते हाताला माझ्या आता टोचतायत, पण व्हिडिओच्या नादामध्ये ना मी ते सगळं टोचण्याकडे दुर्लक्ष करते, पण ना हाताला ते कुसळ असतं, त्याला बारीक बारीक ते टोचतं, ते आपल्याला नंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तिकडे सगळ्या अशी भेंड्या कट करून घेतल्या, हे सगळं काढून घेतलं आणि असंच आपल्याला आमटी बनवायची आहे, म्हणजे ह्या कणसासोबतच. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे माहिती आहे का? कांदा, टॅमॅटो. टॅमॅटो जास्त वापरायचा आहे, कारण की भेंडी थोडीशी बुळबुळीत असते, त्याच्यामुळे आमटी तशी होऊ नये ह्याच्यासाठी ना आंबटपणा आला की आमटीतलं सगळ्यांना ते निघून जातं आणि आमटी छान होते. त्याच्यामुळे टॅमॅटो आणि खास म्हणजे ह्याच्यामध्ये वापरायचं आहे ती चिंच. चिंच नसेल तर कोकम जरी वापरलात तरी चालेल, पण आंबटपणा थोडासा जास्त यावा ह्याच्यासाठी आपल्याला ते वापरावंच लागतं. इकडे मी एकच कांदा घेतला आहे आणि टॅमॅटो मात्र 2 घेतलेत, बारीक कट करून घेते. मी ना भेंडीसाठी खालीच बसले होते, मग म्हटलं सगळं ना हे खाली कट करून वगैरे घ्यावं आणि मग फोडणी द्यायला वरती कट्ट्यावरती सगळे घेते. तर आता आपल्या फोडणीला काय काय लागणार आहे बघा. नेहमीचे मसाले म्हणजे की चटणी, मीठ, हळद, गरम मसाला, जिरं, मोहरी वगैरे. हे तेल चांगलं गरम झालं, तेलामध्ये जिरं मोहरी वगैरे घालून घेऊया. चांगलं तडतडल्यानंतर आपल्याला घालायचं आहे कांदा. तर कांदा टॅमॅटो ना मी कांदा कमी आणि टॅमॅटो जास्त ह्याच्यासाठीच घेतला की आंबटपणा थोडासा जास्त आल्यानंतर आमटी चांगली होते. तर टॅमॅटो कांदा वगैरे सगळं घालून घेते. आता फोडणीत आपण ना दरवेळी पहिलं मसाले वगैरे घालून घेतो, तर आपल्याला आता ह्या आमटीला असं करायचं नाही, मसाले नंतर घालायचे आहेत. कांदा टॅमॅटो सोबतच आपल्याला हे ना भेंडी आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, जेणेकरून आपला ह्याच्यातला जो चिकटपणा आहे ना तो सगळा निघून जाईल. त्याच्यामुळे 5 मिनटं मीडियम गॅसवरती व्यवस्थित ह्याला परतवून घेऊन चांगलं भाजायचं आहे. थोडासा कलर चेंज होतो हे जे दाणे आहेत ना त्याचा, तर ते आपल्याला समजून येतं आणि चिकटपणा अजिबात लागत नाही. पण ही बघा चिंच, चिंच ना मी इथे एक यूज करणार आहे, अशीच घातले कारण की आपल्याला नंतर पाणी घातल्यानंतर मग चिंच व्यवस्थित लागते. तर इथे ना एक चिंच मी घेतले आणि ती ह्याच्याबरोबरच घालून ना व्यवस्थित भेंडी आपल्याला छान भाजून घ्यायची आणि मगच आपल्याला मसाले यूज करायचे आहेत. जर मसाले घातलात की नाही भेंडी भाजेपर्यंत मसाले आपले करपू शकतात किंवा थोडंसं टेस्ट वेगळी येऊ शकते, त्याच्यामुळे पहिला भेंडी भाजून घ्या नंतर मसाले टाका.
चटणी, मीठ आणि हळद इथं मसाले वगैरे घालून घेतले आणि पुन्हा एकदा 2 मिनटं मिक्स करून घेतलं छान असं. तर की नाही जेव्हा आपण पाणी न यूज करता मसाले भाजतो ना तेव्हा असा कलर येतो, आपल्याला लगेचच समजून जातं की आपला मसाला आणि जे काही कोणतीही भाजी करताना ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इकडे एक तांब्यावर मी आमटी थोडीशीच करणार आहे, कारण की ही आमटी ना गौरांग आणि भक्ती खात नाहीत, मिस्टर आणि मी आवडीनं खातो, तर त्याच्यामुळे थोडीशीच मी आमटी करणार. हे अशीच ना एक तांब्यावर पाणी ओतून छान अशी उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवला आणि त्याच्यानंतर ना आपल्याला मीडियम गॅसवरती एक 5 ते 10 मिनटं छान असं शिजवायला.